हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? चला पाहूयात पुढील भाग. दिवस नेहमीप्रमाणे चालू होतो. दोघेही ऑफिसच्या कामात बिझी होतात. दुपारनंतर आईचा फोन येतो. पूजा, होळी आहे 2 दिवसात, उद्या परवा इकडेच या. आई, आम्ही आता कायमचे तिकडे येऊ का? म्हणजे मला नको वाटते इकडे. पूजा हळूच, या ना, असे तुमचं घर आहे. आई हसतच, चालेल, उद्याच मी सगळं सामान शिफ्ट करते. पूजा आनंदाने, चालेल, या लवकर, आम्ही वाट बघू. आई. पूजा आज जरा कामाची वेळ संपली तशी सनीला सांगून लगेच निघते. तर पार्किंगमध्ये सोनाली ऐश्वर्या वाट बघत होत्या. दोघींना हग करून गप्पा मारायला लागते. थोडा वेळ बोलून, बरं होळी प्लॅन काय आहे? सोनाली, अजून तरी काही ठरलं नाही. पूजा, यार मी ऑन पिरियड आहे, मला कलर्स खेळताच येणार नाही. ऐश्वर्या तोंड कसं तरी करत, असू दे ग, करता येईल मजा, मी पासेस आणते सगळ्यांना. सोनाली. पूजा विचार करतच गाडीत बसते. फ्लॅटवर गेल्यावर आठवतं तसं, ओ शिट शिट, मी असं कसं करू शकते? वैतागत फ्लॅटमध्ये येतच सनीला फोन लावत होती, पण सनी मीटिंगमध्ये होता म्हणून उचलत नाही. पण सारखीच फोन करते बघून बाजूला जाऊन फोन उचलतो. काय आहे कळते का तुला, मी मीटिंगमध्ये आहे, फोन काय लावतेस? सनी तिच्यावर ओरडत. अजिबात ओरडू नका माझ्यावर, तुमच्यापेक्षा जास्त ओरडेन. पूजा रागाने, बरं सांग पटकन. सनी शांत होत, माझे पिरियड्स आले नाहीत अजून, महिना होऊन गेला. पूजा, मग? सनी, अहो वेड लागले का तुम्हाला? माझे पिरियड मिस झालेत आणि हे तुमच्यामुळे झाले, तुम्ही काळजी घेतली नाही म्हणून. पूजा चिडून तसं सनीला समजून जातं. अगं मग चेक कर ना, उगाच हायपर का होतीयस? मी किट नाही आणलं, तुम्ही घेऊन या. पूजा, अगं मला उशीर होईल, तू तोपर्यंत घेऊन ये, म्हणजे तुझं टेन्शन कमी होईल. सनी, नाही, तुम्ही घेऊन या, आणि जर पॉझिटिव्ह निघालं तर माझ्या एवढं वाईट कोणी नसेल, सांगून ठेवते तुम्हाला. पूजा चिडून फोन कट करते. सनी कपाळावर हात मारतो. सनी तिला मेसेज टाकतो, बेबी ऑनलाईन मागव आणि चेक, आणि मीटिंगला बसतो. त्याला माहिती होतं तो घरी जाईपर्यंत ती चिडून बसलीच असणार. सनी मीटिंग कंप्लीट करून लगेच निघतो. तरीही उशीर झाला होता. फोन करून पूजाला विचारतो तर ती, मी किट आणलंय पण तुम्ही या, मला टेन्शन येते. पूजा, बरं येतोय मी. सनी तरीही जाताना वेगळ्या ब्रँडचं अजून 2-3 किट तो घेऊन घरी जातो. पूजा गाल फुगवून सोफ्यावर TV बघत बसलीच होती. तिच्या हातात किट देत, जा चेक कर. सनी, मला टेन्शन येते, पॉझिटिव्ह आलं तर? पूजा. सनी पण 2 मिनिटांसाठी घाबरतो. तू चेक कर, असं नसणार, असंही तुझे पिरियड्स पुढे मागे होतात. बोलून पूजा वॉशरूममध्ये निघून जाते. सनी बेडवर बसतो. खरंच पॉझिटिव्ह आलं तर? मग माझं काही खरं नाही, ती मला काही सोडणार नाही, पण तिला कन्व्हिन्स करणार कसं करणार? सनी मनातच विचार करत होता. तेवढ्यात पूजा येते. डोळ्यात पाणी होतं ते बघून सनी लगेच पुढे होत, काय झालं? पॉझिटिव्ह? पूजा डोळ्यातून एक थेंब खाली येतो. तर लगेच सनी, अगं एका किटवर नको विश्वास ठेवायला, आपल्याकडे अजून वेगवेगळे ब्रँडचे किट आहेत, तू ते ट्राय कर, कोणतंच किट 100% परफेक्ट नसतात. सनी तिला समजावत बारीक चेहऱ्याला चेहरा करून त्याच्याकडे बघते. हे घे किट, चेक कर. सनी सगळे किट तिच्या हातात देतो. पूजा किट आत घेऊन जाते तर सनी किट हातात धरूनच, सगळं पॉझिटिव्ह आलं तर तिला कसं म्हणून समजावून सांगू? मेन म्हणजे ती कशी रिॲक्ट करेल? आमचं बाळ कॅरी करेल का? करेल, एवढी पण वाईट नाही, पण फक्त माझा विचार करून तिला आवडत पण नाही. काय करू? सनीला आत काहीच सुचत नव्हतं. डोकं धरून बसला होता. आत जाऊन 10 मिनिटं झाले होते, तिचा काहीच आवाज नव्हता. सनी दाराजवळ जाऊन, बच्चा काय झालं? तू काळजी करू नकोस, सगळं तुझ्या मर्जीने करू. मी तुला कोणत्याच गोष्टीला फोर्स नाही करणार. तेवढ्यात पूजा दार उघडते आणि सनीला दारातच मिठी मारते. All negative. सनी 2 मिनिटं कळतच नाही. काय? सगळे टेस्ट निगेटिव्ह आलेत? पूजा आनंदाने. तसं सनी, बघ मी बोललो होतो ना, एकावर विश्वास ठेवायचा नाही. आणि हो, अजूनही डाऊट असेल तर डॉक्टरकडे जाऊ. नाही नको, 4 किट निगेटिव्ह दाखवतात, मग कशाला? आनंदाने मिठीत शिरत. सनी मनातून जरा हिरमुसला होता. त्यालाही मनात कुठेतरी वाटत होतं टेस्ट पॉझिटिव्ह यावी, पण पूजाचा आनंद बघून शांत होता. तेवढं त्याचं लक्ष बाजूला असलेल्या बॅगकडे जातं. हे बॅग का भरली आहे? सनी, ते होय, आपण उद्यापासून मोठ्या घरी राहायला जाणार ना, मग आपलं सगळं सामान पॅक केलंय. मी आईंना विचारलं, त्या बोलल्या ये. पूजा, मग मला कधी सांगणार होती? सगळे निर्णय स्वतः घेणार का? सनी तिला बाजूला करत, मोठ्या घरी जायला काय विचारायचं आहे, म्हणून मी विचारलं नाही. पूजा, जाऊ दे सोड, मला भूक लागली, जेवण गरम कर. सनी, मी जेवण बनवलंच नाही. पूजा हळूच, काय? एकतर मी डिनर करून येणार होतो, पण तुझ्या फोनमुळे मी तसंच निघून आलो आणि इथे तर तू जेवण पण बनवलं नाहीस. सनी वैतागून, मी टेन्शनमध्ये होते म्हणून सुचलंच नाही. जाऊ दे, बाहेरून मागवते, पण उशीर होईल, 1 तास तरी लागेल. पूजा. सनी रागाने तिच्याकडे बघत होता. मी खिचडी बनवू? पूजा, फक्त खिचडी? एकतर सनी चिडतच, तुम्ही फ्रेश होऊन या, मी 10 मिनिटात बनवते. पूजा त्याला वॉशरूममध्ये ढकलत. सनीलाही कळत नव्हतं की तो का चिडचिड करतोय. फ्रेश होऊन कपडे बदलून येतो तर पूजाने ऑमलेट बनवलं होतं. याच्यासोबत काय खाऊ? सनी, ब्रेड टोस्ट करते, आलेच. पूजा ब्रेड घेऊन येत. तसं सनी, मी ब्रेड खात नाही माहिती आहे ना? चिडचिड करत. ब्राऊन ब्रेड आहे, तुमच्या डाएटमध्ये खाऊन घ्या. पूजा प्लेटमध्ये ठेवत ब्रेड त्याच्यासमोर ठेवत, हे घ्या, खिचडी पण होते. भूक लागली होती त्यामुळे पटपट खात होता. पूजा हळूच, भूक तर लागली पण किती नखरे जेवणाचे. नंतर स्वतः पण जेवायला बसते. मी उद्या सकाळी आपल्या बॅग तिकडे शिफ्ट करते. बरं जा, तुला नाही कळणार, जाऊ दे चल, आज कंप्लीट केलेली फाईल दे. सनी कामाचं बोलायला चालू करतोय. जेवण झाल्यावर थोडा वेळ बसून सनी काम करायला बसतो, पण मनात गोंधळ चालू होता. तेवढ्यात पूजा सोफ्यावर त्याच्या बाजूला बसते. कसला विचार करताय? पूजा, काही नाही, असंच कामाचं.
बोलून लॅपटॉपमध्ये डोकं घालतो. ओ, मगाशी किटमध्ये पॉझिटिव्ह लाईन बघून तुम्हाला पण टेन्शन आलं असेल ना? पूजा नेलपेंट लावत. सनी एकटक चेहऱ्याकडे बघतो. तुला बेबी आवडतात का? नाही. आवडतात, पण हसणारी, खेळणारी, माझ्यासारखं गोंधळ घालणारी. पूजा हसतच. ओ, असंही आईच्या हातचं जेवण मिस करतोय. सनी हो, जसं की मी चांगलं जेवण बनवत नाही आणि थोडं कमी. रोज तर तिकडून टिफिन येतोय. अजून काय मिस करायचं राहतं? पूजा जर पॉझिटिव्ह लाईन असत्या तर? सनी हळूच. पहिल्यांदा मी गोंधळ घातला असता, तुमच्याशी भांडले असते, कारण तुम्ही काळजी घेतली नसती तर हे झालं असतं का? पूजा अजूनही तिच्या धुंदीत होती. सनीला फोन येतो. कॉल रिसीव्ह करतच. कधी ना कधी तरी पॉझिटिव्ह येणार आहे, तेव्हा काय करशील? काय करणार म्हणजे? लग्नाला वर्ष तर होऊ दे, मग काही वाटणार नाही. नाहीतर एवढा दिवस मी मैत्रिणींना चिडवत होते, मग त्या मला चिडवायला लागतील, एवढी कसली घाई झाली होती म्हणून. तसंही आपलं बेबी छान असेल ना, माझ्यासारखं क्यूट, दंगा घालणारं, म्हणजे माझी कॉपी. पूजा हसतच वर बघते. सनी फोनवर बोलतच कधीच गॅलरीत निघून गेला होता. पूजा नेलपेंट बॉटल बंद करून सनीकडे बघते. वैतागले वाटतं. जाऊ दे, जाऊन झोपते, नाहीतर मला पण ओरडत बसतील. उद्या लवकर उठायचं आहे. पूजा एकटीच बडबडत बेडरूममध्ये निघून जाते. सनी थोड्या वेळाने फोन ठेवून आत येतो तर पूजा दिसत नाही. जाऊ दे, झोपायला गेली असेल म्हणून काम करत बसतो. काम संपल्यावर झोपायला जातो. तेव्हा त्याला आठवतं त्याने बोललं शेवटचं वाक्य, कधी ना कधी पॉझिटिव्ह येणार आहे, तेव्हा काय करशील? म्हणजे तिला आवडलं नसेल मी असं बोललेलं बहुतेक, म्हणून मला न सांगता झोपायला निघून गेली. नाहीतर तिथेच झोपून जाणारी आज फक्त एका शब्दाने दूर जाते. सनी नाही मान हलवतच झोपायला जातो. कामाचं टेन्शन होतं, सनी विचार करत होता. पूजा झोपेतच जवळ सरकत येऊन झोपते. थोडी जाग येते, बघते तर सनी एकटक सिलिंगकडे बघत होता. काय झालं, झोपा ना, कसलं टेन्शन आहे का? पूजा झोपेतच त्याच्या अंगावर हातात पाय टाकत जवळ जाते. नाही गं, झोप तू. सनी खांद्यावर थोपटत. तुम्ही पण झोपा, सकाळी लवकर उठायचं आहे, मोठ्या घरी जायचंय ना? त्याचे डोळे बंद करत झोपायला लावते. दोघेही झोपून जातात. सकाळी ऑफिसला जाण्याआधीच मोठ्या घरी जातात. सगळे ब्रेकफास्ट करत असतात. वेळेवर आलात, बसा, ब्रेकफास्ट लावते. मोठी आई उठत. नको आई, बसा तुम्ही, आम्ही ब्रेकफास्ट करून आलोय. पूजा टिफिन देत. मग आज काय बनवलं होतं? आई, मॅडमने डोसा बनवला होता. सनी. पूजा सगळ्यांना काढून देते. आजी आजी कुठे दिसत नाही? त्या आत्ताच ब्रेकफास्ट करून रूममध्ये गेल्या आहेत. आई. असं लगेच? नाही म्हणजे ब्रेकफास्ट झाल्यावर थोडा वेळ फिरतात ना, म्हणून मी आलेच भेटून. पूजा प्लेटमध्ये आजींना ब्रेकफास्ट घेत. पूजा, आजी गॅलरीत पुस्तक वाचत बसल्या होत्या. पूजा आत जाते. आजी हसतच, आलीस? मला वाटलं विसरली. असं कसं विसरेन? आता तर कायमच इथे राहणार आहे. तुम्हाला सोडून अजिबात जाणार नाही. पूजा प्लेटसमोर धरत. अरे वा, आपल्या दोघींच्या आवडीचा नाश्ता. आजी, हो मग, यांना आवडत नाही तरीही कसंबसं थोडं खाल्लं होतं. आता परत बाहेर आईंनी त्यांना ब्रेकफास्टला बसवलंय. पूजा हसत, का गं, माझ्या नातवाला त्रास देतेस काय? आजी प्रेमाने दटावत. काय करू, ते एकटेच आहे, त्यांना मी त्रास देऊ शकते. बाकी कोणाला दिला तर ते मला भांडत बसतील ना.
पूजा हसतच, बिचारा माझा सनी. बरं ते जाऊ दे, उद्याची काय तयारी? आजी खातच, मग अजून तरी ठरलं नाही, पण हो यांना कलरमध्ये भरून टाकणार आहे. पूजा हसत, हो पण मला केलेलं प्रॉमिस लक्षात आहे ना? आजी आठवण करून देत, हो लक्षात आहे, तुम्ही काळजी करू नका, आपला प्लॅन फिक्स. पूजा थोडा वेळ बोलून बाहेर येते. सनी काका पप्पासोबत हॉलमध्ये बोलत बसला होता. पूजा मोठ्या आईजवळ जात, यांनी माझी काय काय तक्रार केली? मोठी आई हसत, म्हणत होता माझ्या आवडीचं काहीच बनवत नाही, तिला जे आवडतं तेच बनवते, मग माझ्याकडे काहीच ऑप्शन नसतो, ती बनवेल ते खावं लागतं. आई पण गालात हसत होत्या. आई, बघितलं का, सगळ्यांना सांगत फिरतात मी त्रास देते म्हणून. पूजा लटकेच रागवत, हो मग, बिचारा किती खराब झालाय बघ. मोठी आई, मी कितीही चांगलं बनवू द्या, ते दरवेळी ना बोलतात. मोठ्या आईकडून शिकून घे, ती खूप छान जेवण बनवते. पूजा, तुला राग तर येत नाही ना गं? मोठी आई, नाही हो आई, तुम्ही खरंच खूप छान जेवण बनवता. पूजा, आज काय ऑफिसला जायचं नाही आहे का? आई, जाणार ना, ते काका पप्पासोबत बोलत आहेत ना. नंतर हळूच, आत्या घरी आल्या होत्या का? पूजा. आई शांततेत, नाही, सनी गेला होता पण तरी नाही आल्या. आता उद्या सण आहे, त्यात विहानचे बाबा आलेत. आमच्या सगळ्यांची खूप इच्छा आहे त्यांनी सगळ्यांनी जेवायला यावं. आईंना पण वाटतं पण दाखवून देत नाही. मी बोलवायला जाऊ? पूजा हळूच, नको ताई, उगाच तुला भलतं सलतं बोलायच्या. आई, आई जाते ना मी बोलवायला प्लीज. पूजा, बरं जा. आई, आता उशीर झालाय, संध्याकाळी बोलायला जाते. पूजा तेवढ्या सनी हाक मारतो, किती वेळ गप्पा मारायच्या, ऑफिसला जायचं विसरतेस का? चिडतच, तुम्ही पण बोलत होता ना म्हणून मी आईसोबत बोलत होते. पूजा, मी गप्पा मारत नव्हतो, कामाचं बोलत होतो. सनी फास्ट चालत. पूजा सगळ्यांना बाय बोलतच सनीच्या मागे पळत जाते. संध्याकाळी नुकतीच फ्रेश होऊन खाली आली होती. पूजा किचनमध्ये स्वतःला चहा करायला जाते. राधा असते. राधा, आत्याच्या घरी गेली होतीस का? हो, मगाशी जाऊन आले. त्यांनी बोलवलं होतं, मेड पाहिजे सांगत होत्या. राधा, ओ बरं, ती गौरी आहे का तिकडे? पूजा, मी गेले होते तेव्हा तर दिसल्या नाही. राधा, बरं मी आत्याकडे जाऊन येते, कोणी विचारलं तर सांग. पूजा. पूजा जरा घाबरतच बाजूच्या बंगल्यात जाते. सगळे ओळखीचे म्हणून कोणीच अडवत नाही. दारात जाते, वर बघून देवाला पाया पडत, देवा सांभाळून घे, चुकून काही तोंडातून बाहेर नको पडायला. हळूहळू चालत हॉलमध्ये येते. विहानचे बाबा न्यूजपेपर वाचत बसले होते. पूजाची चाहूल लागते तसं ते बाजूला बघतात. पूजा पुढे होऊन त्यांच्या पाया पडते. सुखी राहा, कधी आलात? घरचे सगळे कसे आहेत? पूजा, सगळे व्यवस्थित आहेत. तू बरी आहेस ना? विहानचे बाबा, हो मी बरी आहे. आत्या कुठे आहेत? म्हणजे मला त्यांना बोलवायचं होतं. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना उद्या जेवायला घरी बोलवायला आले होते. पूजा घाबरत हळूहळू, विहानचे बाबा काही बोलणार त्याआधीच आत्या रूममधून बाहेर येत. आता काय बोलायचं राहिलंय म्हणून इकडे आलीयस? उद्या तुम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवायला आले. पूजा हळूच, हो का? आणि घरी असलं की हाकलून द्यायचं, तेव्हा बोलताना विचार पण करायचा नाही. आम्हाला काही स्वाभिमान आहे की नाही? आत्या बडबडतच सोफ्यावर येऊन बसतात. पूजा त्यांच्या पायाजवळ बसत, आत्या, आमच्यापैकी कोणीच कधी तुम्हाला त्या घरातून निघून जा असं बोललं नाही आणि बोलणार पण नाही, कारण तुम्ही त्या घरची लक्ष्मी आहात. आम्ही असं कसं बोलू? तुम्ही गौरीच्या बोलण्यात येऊन तिच्यासोबत बाहेर पडलात. मान्य आहे ती तुमची पुतणी आहे, पण चुकीच्या व्यक्तीला साथ देणार तो पण चुकीचा असतो ना? पूजा शांतपणे, हो का? म्हणून काय रात्री बेरात्री त्या मुलीला घराबाहेर काढणार का? आमचं घर होतं म्हणून बरं झालं, नाहीतर जेव्हा तिचे आईवडील माघारी येतील तेव्हा आम्ही कोणत्या तोंडाने उत्तर देणार होतो? आत्या चिडतच, पण आत्या चूक तिची होती ना, म्हणून मी बोलले. जर याच ठिकाणी विहान भाऊजीच्या बाबतीत झालं असतं तर तुम्ही शांत राहिला असतात का? मग इथे तर प्रश्न माझ्या संसाराचा होता, तरी तुम्हाला मी चुकीची वाटत असेल तर I am sorry. Pooja, मी हेच बोलत होते सनीला, पण तो म्हणतो पूजाची चुकी नाही, त्यामुळे ती माफी मागणार नाही. आत्या, आत्या, मी तुमची माफी मागते. जर चुकून माझ्यामुळे तुम्ही हर्ट झाला असेल तर. गौरीला बोललं त्यासाठी नाही, मला माहिती मी तुम्हाला आवडत नाही, पण आता मी देशमुख घराची सून म्हणजे यांची बायको, तुमची पण सून लागते. तुम्ही माझ्या सासू, हे सत्य बदलणार नाही. पूजा आत्या शांतपणे ऐकत असतात. तरीही गौरीला साथ देऊन मला त्रास दिलात तर तुम्हीच या घरापासून दूर जाल आणि कितीही केलं तरी मी देशमुखांची सून, त्यामुळे ते माझीच बाजू घेतील. त्यात मी खोटं बोलत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आई, मोठी आई माझ्याकडून बोलतात आणि आता तर मी बिझनेसमध्ये हेल्प पण करते. मग काका पप्पा पण माझी बाजू घेतील. आजींची फेवरेट नातसून आणि त्यांच्या मैत्रिणीची नात आहे, बाकी लहानांची फेवरेट वहिनी, त्यात विहान भाऊजी पण आहेत बरं का. पूजा शांत शब्दात समजावून सांगत होती तर विहानचे बाबा पेपरमध्ये डोकं घालून गालात हसत होते. आत्या, चुकीच्या व्यक्तीला साथ नका देऊ आणि यांचा तुमच्यावर खूप जीव आहे, ह्या गोष्टीला नका ताणू. मी आणि गौरी बघून घेऊ. तुम्ही फक्त यांच्याशी पहिल्यासारखं बोला बस. पूजा आत्याच्या पाया पडतच उठते. उद्या या सगळेजण जेवायला, बोलून निघून जाते. बघितला का कशी बोलते तुरु तुरु. सनीने हिला डोक्यावरून चढवलंय. आत्या चिडचिडत. विहानचे बाबा अजूनही गालात हसत होते. सुधा, तिने सोप्या भाषेत सांगितलंय, चुकीच्या व्यक्तीला साथ दिलीस तर तू पण खड्ड्यात जाशील. तशी पूजा मला पटली बुवा. जे काही असेल ते स्पष्ट शांततेत बोलली. तिच्या मनात काही कपट असेल तर ती तिथे असं तुझ्या पायाजवळ असं शांतपणे बसून बोललीच नसती आणि काही कारण नसताना तुझी माफी मागितली नसती. माझं ऐक, तुझा हट्ट सोड, बोल त्यांच्याशी. काल सनी पण आला होता ना? झालं ना तुझ्या मनासारखं? मागितली ना तुझी माफी? विहानचे बाबा.
तसं तर आत्यांना पण त्या घरात गेल्याशिवाय, सगळ्यांना बोलल्याशिवाय करमतच नव्हतं. त्यात कालचं. सनी बोलायला आला होता. पण आत्याने हट्ट धरला होता पूजाने येऊन स्वतः माफी मागावी मगच मी त्या घरात येईन. पण सनी काहीच न बोलता निघून गेला होता. पण आज पूजा स्वतः येऊन बोलली म्हणून आत्याला आनंद झाला होता. रात्री सनी घरी येतो तर आत्या, आजी, काका, पप्पा सगळे गप्पा मारत होते. सनीला खूप छान वाटतं. आत्याला जाऊन हग करतो. मी बोललो होतो ना आई, आत्या मला तिच्यापासून दूर कधीच करणार नाही. आत्यांना पण वाटतं आपण उगाच चुकी केली. जा जेवण कर, उशीर झाला असेल. आणि हो, तुझी फेवरेट खीर आणलीये, चल मी आज स्वतःच्या हाताने खाऊ घालते. मी आलोच फ्रेश होऊन. सनी वर येतो. पूजा किचनमध्ये आवरत होती. तू असं काय बोलली की ताई लगेच घरी आल्या? आई, काही नाही, त्यांना मी माफी मागावी वाटत होतं, मी मागितली. पूजा, अगं पण आई. आई जाऊ द्या ना, आत्या घरी आल्या, पहिल्यासारखं बोलायला लागल्या, अजून काय हवं? आणि बघा ना यांच्यावर किती जीव, लगेच खीर पण बनवून आणली. त्यांना फक्त माझी माफी हवी होती, मी ते केलं तर लगेच घरी आल्या. पूजा, तू बरोबर आहे आई, चला लवकर आवरते, नाहीतर आत्या माझ्या नावाने ओरडतील. तशी मी त्यांचं बोलणं खाणारी फेवरेट सून आहे ना. पूजा डोळे मिचकावत. आई हसायला लागतात. जा बाई, आईस्क्रीम दे ट्रे देत. पूजा सगळ्यांना आईस्क्रीम देते. तेवढ्यात सनी आला होता. मी जेवण करू की आईस्क्रीम खाऊ? सगळ्यांकडे बघत. चल आज मी जेवण वाढते, नाहीतर तुझी बायको नवऱ्याच्या आधी जेवण करून बसते. आणि आम्ही एक होतो, नवरा जेवल्याशिवाय जेवत नव्हती. आत्या, मी पण असंच बोलले होते, पण यांना आवडत नाही मी असं त्यांच्यासाठी उपाशी राहिलेलं. हळूच पूजा आत्याला ऐकू जाईल असं बोलते. जसं की सगळं त्याचं ऐकते. बघते ना लग्न झाल्यापासून सनीला तुझ्या तालावर नाचवतेस. बघेल तेव्हा तुझ्या मागे पुढे फिरकत असतो. आत्या, सनी आत्या भूक लागली आहे आणि हो, मी हिच्या तालावर नाही नाचत, काहीही होऊ दे. पूजावरून सनीला बोललेलं नाही असं कधीच होत नव्हतं. दरवेळेस बिचाऱ्याला टोमणे. दिसतंय मला. आत्या खीर देत त्याच्या शेजारी बसतात. पूजा त्यांना आईस्क्रीम बाऊल देते. आत्या सनीजवळ बसून पूजाबद्दल सांगत होत्या. बघ ती मला कशी बोलते, मी तिची सासू आहे, ती माझी सासू तुझ्या आईवर गेलीये. एक शब्द खाली पडू देत नाही. प्रत्येक शब्दाचं उत्तर तयार असतं. आत्या, ती तुला उलट बोलली का? सनी जेवण करत. तसं आत्या विचार करत. नाही, पण बोलतच असतात की विहानचे बाबा हसतच. अरे खूप छान समजावून सांगते बरं का तुझ्या आत्याला. तिने माफी मागितली म्हणून तर तुझी आत्या तुला इथे खीर खाऊ घालते. ओ. सनी. सगळे जेवण करून थोडा वेळ गप्पा मारून झोपायला निघून जातात. पूजा झोपायची तयारी करत होती तर सनी काम करत होता. तू माफी का मागितली? सनी, हे तर मी तुम्हाला विचारलं पाहिजे. आत्यांना बोलायला गेला तुम्ही मला का सांगितलं नाही की त्यांना वाटतं मी त्यांची माफी मागावी? पूजा, अगं पण तुझी चुकी नव्हती, मग तुला कसं बोलणार सॉरी बोल? आणि तू बोलशील असंही वाटलं नाही. सनी, मला सकाळी आई बोलल्या होत्या ना, म्हणून मी गेले होते आणि सॉरी बोलले. आत्या खूप खुश झाल्या.
पूजा: हो, पण तुझा स्वाभिमान? सनी तिच्या टोनमध्ये एका सॉरीने माझा स्वाभिमान खाली येणार नाही. असंही त्या मोठ्या आहेत, सो मला एवढं काही वाटलं नाही. आणि सगळ्यांची इच्छा होती पहिल्यासारखं आत्यांनी घरी यावं, बोलावं म्हणून केलं. पूजा बेडवर जात, बरं चल झोप, माझं काम झाल्यावर झोपतो. सनी: ते जाऊ दे, आत्या म्हणतात तसं तुम्ही खरंच माझ्या तालावर नाचतात का? पूजा हसत. सनी बारीक डोळे करून बघत, झोप येत नसेल तर सांग, माझ्याकडे उपाय आहेत. नाही नाही, मला झोप येते. आणि हो, तुम्ही पण लवकर झोपा, उद्या होळी आहे. पूजा झोपत. होळीच्या सगळे इकडे जेवायला येणार होते म्हणून दुपारपासून तयारी चालू होती. संध्याकाळी आत्या, विहान, विहानचे बाबा आले होते. गौरी पण येते जेवायला. आत्या मुद्दाम पूजाला ऐकू जाईल असं मोठ्याने बोलतात. पूजा ऐकून येऊ दे आणि जेवण करून जाऊ दे. जर काही जास्त आगाऊपणा केला तर त्याच होळीत ढकलून देईल. हळूच, तरी आत्यांना ऐकू गेलं होतं. त्या पूजाकडे बारीक डोळे करून बघत होत्या. बघितलं आई, ती कशी बोलते? आत्या पूजाची तक्रार करत. तर इकडे आई किचनमध्ये पूजाला, का गं उगाच ताईंना त्रास देत बसते, उगाच चिडवतेस. मी तर वाट बघते आत्याची सून कशी असेल. पूजा हसत. आई हसतात. संध्याकाळी सनी लवकर आला होता. होळीची तयारी झाली होती. पूजा, सनी होळीची पूजा करतात आणि होळी पेटवतात. समोरच गौरी पण होती. तिला बघून सनीच्या कपाळावर आठ्या पडतात. हिला कोणी बोलवलं? सनी चिडतच, ते आत्याच्या घरी सगळ्यांना बोलवलं होतं जेवायला, मग ही पण त्या घरातली आहे ना, सो आली आहे. पूजा: काय करायचं ते करा. सनी बोलून लगेच आत निघून जातो. गौरी दोघांकडे एकटक बघत होती. पूजा तिच्याकडे बघत, काय बघतेस? इशारा डोळ्याने विचारते. तसं गौरी नजर हटवते. सगळे एकत्र जेवायला बसले होते. गौरीसोबत कोणीच बोलत नव्हतं म्हणून ती लगेच निघून गेली होती. पूजा, आई सगळ्यांना जेवण वाढून त्या पण बसतात. सगळे हसत खेळत जेवत असतात. लहानांचे रंग खेळायचे प्लॅनिंग चालू होते. जेवण झाल्यावर पूजा डायनिंग टेबल आवरत होती तर इरा पुढे मागे करत, वहिनी, दादा खेळत नाही आणि आम्हाला पण जास्त वेळ खेळू देत नाही. इरा हळू आवाजात तक्रार करत. डोंट वरी, उद्या आपल्यासोबत ते पण रंग खेळतील. पूजा: बरं, पण प्लीज हा या वेळेस तरी मला माझ्या फ्रेंड्ससोबत खेळायला जाऊ दे सांग. इरा: ओके, आणि ते नाही आले तरीही मी येते. आपण सगळे जाऊ. पूजा: ओके. इरा सनी दोघींकडे बघत, काय चाललंय? काही नाही. इरा: तुम्ही दोघी बोलत असता तिथेच कळतं काहीतरी प्लॅनिंग चालू आहे. सनी: दादा तुला तर माझ्यावर विश्वासच नाही. इरा नाटकीपणे, तुमचा माझ्यावर विश्वास नाही? पूजा नाटकीपणे. सनी डोळे ताठ करत नाही मान हलवतो. यांचं काहीही होऊ शकणार नाही. दोघी नाटक करण्यात एक्सपर्ट होत्या. सनी पाणी घेऊन निघून जातो. सगळे झोपायला निघून जातात. विहान रूममध्ये येतो. तेवढ्यात सोनालीचा कॉल येतो. काय गं, काही प्रॉब्लेम झालाय का? एवढ्या रात्री कॉल केला? विहान घाबरून, अरे मी ते उद्यासाठी फोन केला. उद्या मी आपल्या सगळ्यांना पासेस आणते, सो बी रेडी. दिवसभर एन्जॉय करू. सोनाली: हो, तसंही तू असेल तिथे माझा दिवस मस्त.
जातो. विहान फ्लर्ट करू नकोस, घरी येऊन मारेन. सोनाली हाय, तुझ्याकडून मार पण चालेल. बाय the way, माझी रूम राईट साईडला आहे. जर तुला यायचं असेल तर सांग, मी लॉनमध्ये माझ्या गॅलरीला लेंडर लावून ठेवतो. विहान हसत. सोनाली जरा लाजते. तू ना, जाऊदे, उद्या बघते तुला, चल बाय. बोलून फोन कट करते. सोनाली मनातच, असं दुसरं कोणी बोललं असतं तर आतापर्यंत त्याला किती शिव्या दिल्या असत्या. हा बोलतो तर किती गोड वाटतं, सगळं हवं हवंसं. चला मॅडम झोपू, उद्या बाकीचे विचार करू. सकाळी नेहमीप्रमाणे पूजा उठली होती. आज सनी लेटपर्यंत झोपला होता. पूजा तिचं आवरून खाली निघून जाते तर आज बाकी जरा लवकरच सगळे उठले होते. पूजा इराकडे बघत, एवढ्या लवकर कसं काय आवरलंस? ते दादा उठायच्या आधी आपण निघून जाऊ ना म्हणून. इरा. पूजा हसते. बरं, आईंना विचारून ब्रेकफास्ट बनवते. सनी एवढं उशिरापर्यंत कसं काय झोपला? बरं आहे ना? मोठी आई काळजीने. ते उशिरापर्यंत काम करत होते म्हणून झोपलेत आणि आज घरून काम करणार आहेत ना. पूजा बरं बरं, पण उशीर झालाय, त्याला उठव. मोठी आई नको नको, आम्ही ब्रेकफास्ट करून बाहेर जातोय, मग उठव, नाहीतर आम्हाला कलर खेळायला बाहेर जाऊ देणार नाही. इरा. पूजा शांत उभी होती. तेवढ्यात काका ब्रेकफास्टला टेबलजवळ येत, सनी कुठे आहे? ते झोपलेत. पूजा. आई इशारा करतात जाऊन उठव म्हणून. तसं पूजा हळूच निघून वर जाते. हळूच रूममध्ये जाते आणि बाजूच्या ड्रॉवरमधून कलर काढते. व्यवस्थित कमरेला पदर खोसून दोन्ही हातात भरपूर कलर घेते आणि बेडवर जाते. सनी पालथा झोपला होता म्हणून हळूच ओठांवर ओठ टेकवते. सनी जागा होत सरळ होऊन पाठीवर झोपतो. पूजा त्याच्या जवळ जाऊन चेहऱ्यावर कलर लावते आणि हळूच कानात हॅपी होली हब्बी. तसं सनी डोळे मिचमिचे करून तिच्याकडे बघतो. नंतर तिच्या हाताकडे बघतो तर कलर्सने भरलेले असतात. पूजा हसतच बेडवरून मागे होत उतरते. सनी गालावर हात फिरवून हातात बघतो तर कलर्स असतात. चिडतच, ई तुला तर मी सोडणार नाही. पूजाला पकडायला पळणार की पूजा पळतच खाली बाहेर जाते. सनी तिच्या मागे पळत दोघे पळतच खाली आले होते. अचानक समोर काका पप्पांना बघून पूजा तिथेच थांबते. मागून कलर्सने भरलेला सनी तो पण सगळ्यांना बघून तिथेच थांबतो. नंतर सगळे एकमेकांना बघून हसायला लागतात. तर इरा पुढे होऊन हॅपी होली दादा बोलून अजून कलर लावते. आई. सनी रागात ओरडतो तसे इरा आणि पूजा पळायला लागतात. सनी इरा तर लगेच पळून गेली होती, पण पूजाच्या पैंजणांच्या आवाजामुळे लगेच कळतं की ती आजीच्या रूममध्ये पळत गेलीये. हिला तर मी सोडणारच नाही. सनी पळतच मागे जातो. सगळे हसायला लागतात. सनी किती बदललाय ना? काका हो ना, आधी एवढं हसणं बोलणं पण करत नव्हता. पूजा आल्यापासून आपल्यात पण मिक्स होतोय. पप्पा हो ना, दोघे असेच प्रेमाने राहावे आणि लवकर आपल्याला नातवांचं तोंड दाखवलं पाहिजे.
मोठी आई. सगळे इकडे बोलत असतात तर पूजा पळत जाऊन गॅलरीत लपली होती. सनी येतो तर आजी मोबाईल बघत सोफ्यावर बसल्या होत्या. पूजा इकडे तिकडे कुठेच दिसत नाही तसं आजी, पूजा कुठे आहे ग? मला नाही माहिती. आजी मोबाईलमधून डोकं न काढता. आजी इकडे बघ. सनी रागाने बोलतो. बघ कसं कलरने भरवलंय. तू बोलव तिला चिडून. आजी त्याला बघून हसतात. नंतर हळूच गॅलरीकडे इशारा करतात आणि मोठ्याने, मी पुस्तकं वाचते, डिस्टर्ब नको करूस. गालात हसत. बरं म्हणजे पूजा नाही का? सनी दबक्या पावलाने गॅलरीकडे जातच. पूजा गॅलरीत बाजूला शांत उभं राहून आतला कानोसा घेत होती. सनी पटकन गॅलरीत जातो तसं पूजा दचकते. तिला पळायला कुठे जागा नव्हती. इकडे तिकडे बघत होती पण सनी एकटक बघत, मला कलर लावून पळतेस? पटकन पुढे होऊन तिला भिंतीला टेकवत बाजूला हात लावतो. त्याचा चिडलेला चेहरा बघून, सॉरी, मी पुसून टाकते. पूजा घाबरतच. हातावर तर कलर लागला होता तसं घाबरून इकडे तिकडे बघते. काही भेटतं का बघत होती. तिचा घाबरलेला चेहरा बघून सनीला हसू येत होतं पण चेहऱ्यावर काहीच दाखवत नव्हतं. शेवटी खोचलेला पदर काढते आणि पुसायला चेहऱ्याजवळ आणते तसं सनी थांबवत, मी पुसतो. चिडून बोलतो तसं तिच्या डोळ्यात हलकं पाणी येतं. डोळे मिटून घेते. उगाच कलर लावला वाटून जातं. हलकाच गालावर स्पर्श जाणवतं तसं डोळे उघडून बघते तर सनी गालात हसत बघत होता. नंतर दुसऱ्या बाजूने गालावर गाल घासत कलर लावतो. हॅपी होली माय लव. तसं पूजा लटकेच रागवत. किती आगाऊ आहात, मी घाबरले ना, मला वाटलं चिडलात तुम्ही. छातीवर मारते तसं सनी दोन्ही हातात धरून जवळ ओढतो आणि कमरेवर हात टाकतो. अहो आत आजी आहे. हळू आवाजात. पूजा, सो तू मला कलर लावला, आता मला पण तुला लावायचा आहे. सनी खट्याळपणे तिच्या डोळ्यात बघत. अहो पण आताच तर कलर लावला ना, अजून कुठे कलर आहे? त्यात आजी आत आहेत, कसं वाटतं त्यांना, काय वाटेल? पूजा बडबडतच होती की सनी त्याच्या गालावर हात फिरवून तोच हात हलकेच पूजाच्या उघड्या कमरेवर फिरवतो तसं पूजाच्या अंगावर शहारा येतो. त्याचा टी शर्ट घट्ट पकडला होता. अहो आजी. पूजा हळूच. पटकन किस दे, सकाळी व्यवस्थित दिला नव्हतंस. जवळ जात तसं पूजा त्याला ढकलून आत पळते. सनी पाठोपाठ, पण आजीला बघून पूजा तिथेच थांबते. आजी पूजाकडे बघून गालात हसत होत्या. पूजा लाजते. नंतर अचानक समोरच्या आरशात लक्ष जातं तसं बघते तर गालावर व्यवस्थित पिंक आणि रेड कलर लागला होता. डोळे तर तेव्हा मोठे होतात तेव्हा तिचं लक्ष कमरेवर जातं. तिथे पण सनीने कलर लावलाय बघून पटकन पदराने कमरेवर व्यवस्थित करते. ते मी काय बोलावं तिला सुचतच नव्हतं. आईंनी मला हाक मारली वाटतं बोलून फास्टमधून तिथून निघून जाते. सनी लाजून केसांमधून हात फिरवतो. निघून जातच असतो की आजी. सनी खट्याळपणे हाक मारतात. नको ना आजी. सनी न बघता गालात हसत निघून जातो. इकडे पूजा आरशात बघून लाजत होती. शी बाई, आजींना काय वाटलं असेल, यांना तर कळतच नाही. एकतर आता दोघे नाही, सगळं घर जवळपास असतं. पूजा टिश्यू पेपरने कलर पुसत होती. सनी रूममध्ये येत, अरे माझ्या प्रेमाचा रंग का काढतेस? तुम्ही तर गप्पच बसा. आजींना काय वाटलं असेल?
पूजा, काय वाटणार? हेच, दोघे किती एकमेकांवर प्रेम करतात. सनी हसत, बरं ऐका ना, आम्ही आज कलर्स खेळायला बाहेर जाणार आहे. इरा पण आहे. पूजा, आता कलर्स खेळले ना, अजून काय खेळायचं? ते काही नाही. आता तुम्ही कुठे जायचं नाही. सनी, नो, आम्ही जाणार. पूजा नाक मुरडत, एक मिनिट, तुझ्या डोक्यात हे कोणी घातलं? सनी, मी काही लहान बाळ आहे का? कोणी मला सांगितलं लगेच मी ऐकलं? पूजा चिडत, तू उगाच सगळ्यांना पाठी घालू नकोस. मला माहिती आहे तुझ्या डोक्यात कोणी घातलं. थांब, त्यांनाच बघतो. सनी, नको नको, त्यांना नका बोलू. पूजा हात पकडत, मग नाही जायचं, गुपचूप घरात बसायचं. सनी फ्रेश व्हायला निघून जातो. तर प्रेक्षकांनो, असा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात नवीन कथा घेऊन. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.